तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की बाबा R R B group डीसाठी आपण जबरदस्त अशी एक सिरीज चालू केली आहे. त्या सिरीजचाच आज आपला त्रेचाळीसवा हा भाग आहे. या भागामध्ये आपण विविध प्रकारचे प्रश्न बघणार आहोत, जे की R R B तुम्हाला ग्रुप डीला आले होते, ज्याला आपण पी वाय क्यू असे म्हणत असतो. चला तर लवकर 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 सर्वांनी फास्ट फास्ट आजच्या लेक्चरला यायचं आहे. ठीक आहे, आज तुमचं हे त्रेचाळीस नंबरचं लेक्चर आहे आठ वाजता, लगेच तुमचं नऊ वाजता चौवेचाळीस नंबरचं लेक्चरसुद्धा होणार आहे. चला तर सर्वांनी फास्ट फास्ट या लेक्चरला यायचं आहे. तर तुम्हाला माहिती असेल Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला R R B group डीसाठी ही सिरीज मिळत असते. ही सिरीज अगदी मोफत सिरीज आहे. विषय तुमचा सामान्य ज्ञान, ज्याला आपण जी के सुद्धा म्हणतो, आणि सध्या तुमची समाजकल्याणची सिरीज चालू आहे, त्या सिरीजसाठी सुद्धा तुम्ही ॲज अ करंट अफेअर म्हणून सिरीज यूज करू शकता. तर भाग क्रमांक त्रेचाळीसवा हा आहे आपला. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सीच्या सर्व परीक्षेतील पी वाय क्यूचा अभ्यास आपण या सिरीजच्या माध्यमातून करत आहे. आपले मार्गदर्शक sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी I, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही सिरीज प्रेझेंट करतोय. पहिला प्रश्न आहे, परंतु हा प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी तुम्हाला आपला डेलीचा एक, अ, डेलीचा एक रूल आहे तो माहिती आहे की पहिल्या प्रश्नावर आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते, आणि ज्या मुलांनी ज्या मुलींनी चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नाही त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणं जरुरी जरुरी आहे. जेवढेही मुलं ऑनलाईन आहेत त्यांनी प्रेझेंटीचा पी देऊन द्यायचा आहे, जेणेकरून मला समजेल कोण कोण इथं कमेंटमध्ये ऑनलाईन, त्यांनी प्रेझेंटीचा पी देऊन टाका. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या पेशी वनस्पतींसह संवहनी ऊतीचा सहभाग नाहीत? कुठल्या अशा युती आहे त्यांचा सहभाग यामध्ये नाही आहे? तर ऑप्शन आहे वाहिन्या, स्थूल कोणोती, वाहिनिका, मुलोती. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. चला फास्ट फास्ट या प्रश्नाचे उत्तर द्या, जेणेकरून आपल्याला पुढची सिरीज सुद्धा लवकर घेता येईल. चला तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर ती कुठली पेशी असते, त्या पेशीचं नाव आहे स्थूल कोणोती. स्थूल कोणोती ही पेशी आहे. चला धर्मपाल सोंडवले, तुमचं स्वागत आहे. प्रश्न क्रमांक दोन, दोनशे पन्नास व्होल्ट अँपियरचा हा करंट आहे. दोनशे प-, पन्नास व्होल्ट ए सी मेन्सवर ए दोन किलोवॅट ए सीचा वापर करायचा आहे. त्यासाठी केबलला बसवलेल्या थ्री पिन टॉप प्लग आवश्यक आहे. खालीलपैकी कोणता पर्याय योग्य नाही? तुम्हाला नाही विचारतात बरं का, जे आहे तुम्हाला ते सांगायचं नाही. तीन पर्याय असतील, एक पर्याय नसेल. तर बघा, अर्थ पिन कनेक्शनसाठी हिरवी तार आहे, यस पाहिजेच. अ, वीजयुक्त तारेवर तारेत वितळणार जोडवायची हवी, हे सुद्धा पाहिजेत. वापरण्यात येणाऱ्या वितळ तारेचे उचित मूल्य बारा व्होल्ट आहे, हे डाऊटफुल आहे. तटस्थ तार काळ्या रंगाची आहे, हे सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं यायला पाहिजे, जे बारा अँपियर नसेल. प्रश्न क्रमांक तीन, नैसर्गिक संसाधनांचा शाश्वत वापर करण्यासाठी सरकार खालीलपैकी कोणते पाऊल उचलू शकते? नैसर्गिक संसाधनांचा शाश्वत वापर करण्यासाठी सरकार खालीलपैकी कोणते पाऊल उचलू शकते, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, सणांदर दरम्यान फटाक्यांवर बंदी, सणांदरम्यान फटाक्यांवर बंदी, मेट्रो बस सेवांची उभारणी, विमान प्रवासावर बंदी, पर्यावरण विज्ञानाचा अभ्यास सक्तीचा करणे, नैसर्गिक संसाधनांचा शाश्वत वापर करायचा आहे. शाश्वत वापर करायचा आहे म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तिथं पेट्रोल डिझेलची बचत करायची आहे. ओके, किंवा नैसर्गिक जे आहे तुमचं ते अधिपत्य जे आहे ते वाचलं पाहिजे. यासाठी काय केलं जाऊ शकते बघा, फटाके आहे म्हणजे तुमचं पोल्युशन होईल, त्यामुळे हे तुम्ही करू काय करता करू शकता करू शकता. परंतु याचं उत्तर तुमचं काय येणार आहे, ऑप्शन क्रमांक दोन, मेट्रो आणि बसची उभारणी तुम्ही तिथं करू शकता. ठीक आहे. नमस्कार गणेश. प्रश्न क्रमांक चार, घातक कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची सर्वोत्तम उत्तम पद्धत कोणती? घातक कचऱ्याची विल्हेवाट लावायची असेल तर सर्वोत्तम पद्धत कुठली? कंपोस्ट खत तयार करणे, महासागरात टाकून देणे, लँडफिल, भस्मीकरण. ओके, भस्मीकरण म्हणजे जाळणे. <coughs> तर कुठली आहे? भस्मीकरण ही तुमची हे आहे. ओके, भस्मीकरण तुमची काय आहे? सर्वोत्तम पद्धत आहे. <coughs> जेव्हा एखादा किरण बहिर्वक्र भिंगाच्या मुख्य अक्षाला समांतर अपाती असतो तेव्हा अपवर्तित किरण तून रिकामी जागा जाईल. कशामधून जाईल तो किरण? तर तो किरण जाणार आहे तुमच्या मुख्य नाभी, प्रिन्सिपल फोकसमधून जाणार आहे, मुख्य नाभीतून जाणार आहे. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणता घटना किंवा कोणती घटना दुरुस्ती कायदा, खालीलपैकी कोणती घटना दुरुस्ती कायदा शहरी स्थानसंस्थांशी संबंधित आहे? ओके, शहरी त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कशाशी आहे तुम्हाला माहीत असेल, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कशाशी आहे तुम्हाला माहीत असेल, तशीच ही घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे तुम्हाला माहिती पाहिजे. तर चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती ही तुमची स्थानिक स्वराज्य संस्था अशी संबंधित आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे. <coughs> प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड म्हणजेच R R B group D साठी आपण एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारं असं एकमेव आपलं दर्जेदार पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला एकशे वीस प्रश्नपत्रिका मिळताच आहेत, परंतु गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित मिळत आहे. किंमत फक्त पाचशे रुपये आहे. विजयपथ पब्लिशिंग पुणे यांनी हे पुस्तक पब्लिश केलं आहे. विकास सिंदळकर लेखक आहेत, sachin kurund लेखक आहेत, पवन देशपांडे हे लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता आणि घरपोच तुमच्या पुस्तक पोहोचेल. किंवा तुम्हाला इथं या ठिकाणी या ठिकाणी एक बॉक्स तुम्हाला येत असेल त्या पुस्तकांचा, इथं क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन हे पुस्तक घेऊ शकता कमी किमतीमध्ये. ठीक आहे, जर तुम्हाला पुस्तक घ्यायचं असेल तर लगेच या बॉक्सवरती या बॉक्समध्ये क्लिक करून लगेच आत्ताच्या आत्ता पुस्तक विकत घेऊन टाका. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक सात, झिरो पॉईंट सात ओहम हा रोध म्हणजे रेझिस्टन्स, एक मीटर लांबी आणि झिरो पॉईंट दोन एम एम व्यास असलेल्या एका तारेच्या पदार्थाची रोधकता किती असेल? <coughs> रोधकता तुम्हाला विचारली आहे, तर याची रोधकता two point two into ten raise to power minus eight ohm metre ही त्याची रोधकता असायला पाहिजे. चला प्रश्न क्रमांक आठ, अल्किन मालिकेतील दुसऱ्या सदस्यांचे रेणुसूत्र काय असते? अल्किन मालिका आहे त्यातील दुसऱ्या म्हणजे दोन नंबरची जी रेणुसूत्र मालिका आहे त्याचं तुम्हाला विचारलेलं आहे. तर अल्किन मालिकेतील दुसरं जे आहे ते काय असते तुमचं, ते असते तुमचं C three H six. C three H six ही दुसऱ्या नंबरची मालिका आहे, त्याच्यामुळे तुमचं सी थ्री एच सिक्स हे यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणता आयनी संयुगाचा गुणधर्म नाही? तुम्हाला नाही विचारलेला आहे, नाही लक्षात घ्या. ठीक आहे, बघा आयनी संयुगाचा द्रावणांक आणि उत्कलनांक कमी असतो हे आहे. ठीक आहे, त्यानंतर आयनी संयुगे हे सामान्यतः पाण्यात द्रावणीय आणि केरोसिन, पेट्रोल इत्यादी सारख्या द्रावणात अद्रावणीय असतात, हो असतात, बरोबर आहे. आयनी संयुगे ही घन असतात, यस असतात, आणि ती सकारात्मक व नकारात्मक आयनामधील तीव्र आकर्षण बदलामुळे काहीशी कठीण असतात, यस असतात. आयनी संयुगे द्रावित स्थितीत विजेचे वाहन करतात का? तर नाही. तुम्हाला माहीत असेल द्रावण जर असेल तर हे वाहन करत नाही विजेचं, त्यामुळे हे उत्तर हा गुणधर्म नाही आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं यायला पाहिजे. म्हणून उत्तर क्रमांक सॉरी हे तुमचं आहे लिक्विडमध्ये सुद्धा करतात, परंतु पहिलं जे आहे ते तुमचं येत नाही. आयनी संयुगाचा द्रावणांक आणि उत्कलनांक कमी असतो हे तुमचं नाही आहे, त्यामुळे हे उत्तर येईल ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एक. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक दहा, एच आय व्ही पासून संक्रमित होणाऱ्या बचाव करणे महत्त्वाचे आहे का? एच आय व्ही पासून संक्रमित होण्यापासून बचाव करण्यासाठी काय महत्त्वाचे आहे असं विचारलं आहे. कारण तो पालकाकडून मुलांकडे संक्रमित होतो, कारण एच आय व्हीवर कोणताही इलाज नाही, कारण त्यामुळे एच आय संपूर्ण कुटुंबावर सामाजिक बहिष्कार पडतो, कारण त्यामुळे सांशिक अर्ध अर्धांगवायू होतो. तर या प्रश्नाचं उत्तर कारण तो पालकांकडून मुलांकडे संक्रमित होतो हे बरोबर आहे. ओके, ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक अकरा, आधुनिक आवर्त सारणीतील धा धात्वीय गुणधर्माच्या प्रवृत्तीविषयी खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? योग्य विधान तुम्हाला निवडायचे आहे, तर यापैकी ऑप्शन क्रमांक दोन, धात्विक लक्षण एका आवर्तात घटते आणि गटात खालच्या दिशेने वाढते, हे ऑप्शन तुमचं बरोबर येणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणता सण दरवर्षी जानेवारी महिन्यात साजरा केला जात नाही तुम्हाला म्हटलंय. ओके, लोहडी, पोंगल, ओनम, ओटी, भोगती, बिहू यापैकी तुम्हाला ऑप्शन सांगायचे जो सण जानेवारी महिन्यामध्ये येत नसतो. तर असा जर तो सण पकडला तर तो एकच आहे, तो आहे ओनम. ओनम हा सण जानेवारी महिन्यामध्ये येत नसतो. प्रश्न क्रमांक तेरा, एक प्रकाश किरण हवेतून ऑप्टिकल फायबरमध्ये एक पॉईंट पंचेचाळीसच्या अपवर्तनांकासह प्रवास करतो, तर फायबरच्या टोकावरील अपातन कोन हा बावीस असेल तर फायबरच्या आत अपवर्तनाचा कोन किती असेल? चौदा पॉईंट नव्याण्णव डिग्री, वीस पॉईंट नव्याण्णव डिग्री, पंचवीस पॉईंट एकोणसत्तर डिग्री, बावीस पॉईंट एकोणसत्तर डिग्री. तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चौदा पॉईंट नव्याण्णव डिग्री. ओके, प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणत्या रोगामध्ये शरीर अनेक किरकोळ संसर्गाशी लढा देऊ शकत नाही ज्यांचा आपण दरदिवशी सामना करतो? ओके, कुठले असे संसर्ग आहे की त्याच्याशी शरीर तुमचा लढा देऊ शकत नाही ज्याचा आपण दरदिवशी सामना करत असो? तर बघा, H I V AIDS, typhoid, परमा किंवा फुसफुस क्षोभ. तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर एच आय व्ही एड्स हे याचं उत्तर असणार आहे. Okay, H I V AIDS हे आपण त्याचं उत्तर देऊ शकतो. कारण बघा, खालीलपैकी कोणत्या रोगांमध्ये शरीर किरकोळ संसर्गाशी लढा देऊ दे, आपलं शरीर देऊ शकते पण ज्याचा आपण दर दिवशी सामना करतो, म्हणजे तुम्हाला माहिती असेल विवाहित पुरुष हे काय करतात, संभोग करतात, त्याच्यामुळे एच आय व्ही एड्स होण्याचा त्यांना धोका खूप जास्त असतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न पंधरा, श्री लाल बहादूर शास्त्री श्री लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठ भारतातील कोणत्या शहरामध्ये आहे? तुम्हाला संस्कृत विद्यापीठ विचारलं आहे. बेंगळुरू, आग्रा, मुंबई, नवी दिल्ली हे कुठल्या शहरामध्ये आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. तर हे लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठ हे नवी मुंबई या शहरामध्ये आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार तुमचं येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया, कारण त्यांच्यामुळे आपल्याला त्रेचाळीस नंबरचं lecture R R B group डीसाठी मिळालेलं होतं. ओके, जर तुम्हाला sachin kurund सरांची संपूर्ण पुस्तकं घ्यायची असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा, किंवा तुम्हाला इथं या ठिकाणी तुम्हाला इथं या ठिकाणी काय काय मिळेल, पुस्तक पुस्तक दिसत असतील ते पुस्तक तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आजचा आवडला असेल तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लगेच आपण नऊ वाजता एक चौवेचाळीस नंबरचं लेक्चर घेऊन पुन्हा भेटणार आहोत. त्यामुळे तुम्ही प्रबोधिनी Vijaypath Prabodhini या चॅनलवर राईट नऊ वाजता यायचं आहे, आपण पुढचं लेक्चर घेणार आहे. ठीक आहे, गुड नाईट, शुभरात्री, भेटू नऊ वाजता.